मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या SK सफर या यूट्यूब चॅनलमध्ये. मी somesh khedekar आणि आपण बघत आहोत आपलं हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण चिखलीमधील सर्व गणपतींचे दर्शन घेणार आहोत. आपल्यासोबत आहे सुनील नाईक. तर आता सध्या आपण उभा आहोत खामगाव चौफुलीमध्ये आणि आता आपण इथं पाठीमागं बघू शकता मित्रांनो, विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळ आहे आणि गणेशाचं आपण दर्शन घेत आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SK सफर या यूट्यूब चॅनलमध्ये. मी somesh khedekar आणि आपण बघत आहोत आपलं यूट्यूब चॅनल. आपण सध्या मित्रांनो आहोत खामगाव चौफुलीवर. हे बघू शकता आपण विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळ आहे.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, आपण बघत आहोत विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या SK सफर यूट्यूब चॅनलमध्ये. मी somesh khedekar आणि आपण बघत आहोत आपलं हे SK सफर यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत सेवा प्रतिष्ठानमध्ये. तर आपल्यासोबत आहे सेवा प्रतिष्ठानमधले सदस्य. तर दादा, आपलं नाव?
श्रीजित दिनेश डहाळे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे सध्या या प्रतिष्ठानमधले सर्व सदस्य. तर आपण दादा, हे जी प्रतिष्ठान आहे, आपण या प्रतिष्ठानची स्थापना कधी केली?
चिखलीचे शहीद जवान कैलास भारत पवार या दिवशी आपली सेवा प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि याच्यातून आपण विविध संकल्प आणि सेवा लोक हां सेवा इन गरीब लोकांचे जे जे मदत आपल्याकडून होईल ते ते आपण पुरवायचा प्रयत्न करतो या संकल्पनेतून. आणि सेवा प्रतिष्ठान ह्या त्या दिवशी हे नाव आम्ही आखलं. गोरगरीब जनतेंना आमच्याकडून जे जे पुरवण्यात येईल, जे जे देण्यात येईल ते ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. अपंग शाळेला मदत म्हणून सेवा संकल्प पळसखेड इथे आम्ही किराणा वाटप असो किंवा कोणाचा मित्रांचा वाढदिवस असला आमच्यासोबतच्याचा तर तिथं आम्ही किराणा वाटप करतो आणि त्यांना गोरगरीब जनतेंना जे जे आमच्याकडून देता येईल ते ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते हे सेवा प्रतिष्ठानमधले सदस्य आणि
देवगौरीच्या नंदना घ्यावी चरणी ही वंदना. वक्रतुंडा हे लंबोदरा रे तुझे वेद लागू दे साऱ्या जना. भावी कृपा गजानना तोडी विघ्नाच्या बंधना. नाही जाता तुझ्या एक दंता गणा पार करती मनोकामना. गान पोरगा तुझा सागर भावगाही बोचंदुनी काळजात. नाद निनादना रे मोरया नाद निनादना.
पूजितो मी मनोभावे, पूजितो मी मनोभावे, सुरधीशा हे अनंता. पूजितो मी मनोभावे, सुरधीशा हे अनंता. लोप झाले दुःख सारे, विसरल्या साऱ्या चिंता, विसरल्या साऱ्या चिंता. दर्शनाचे दान द्यावे, दर्शनाचे दान द्यावे. गणाधीशा एकदंता पूजितो मी मनोभावे, सुरधीशा हे अनंता. रम्य रूपडे तुझे गोजिरे, रम्य रूपडे तुझे गोजिरे. आ आ आ रम्य रूपडे तुझे गोजिरे, तुझे गोजिरे सगुण साकार, तुझे गोजिरे सगुण साकार. दाटला भाव हृदयी माझ्या, नयनी तुझ्या मायेचा पाझर, नयनी तुझ्या मायेचा पाझर. शरण तुझला आलो देवा, शरण तुझला.
परमेश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू.